सागरमध्ये माझा बॉस बसतो हे माझ्या वाक्यावर या संजय राजाराम राऊतला फार झोमलेला आहे हा मी अभिमानाने सांगतो की आदरणीय देवेंद्र जी हे आमचे बॉसच आहेत पण तू तरी एकदाच महाराष्ट्राला सांग तुझा नेमका खरा बॉस कोण उद्धव ठाकरे पवार साहेब किंवा हल्ली दहा जनपदची मम्मी तुझी जी नवीन बॉस झाली आहे ते तरी तू जरा नक्की कर आम्ही तर ठणकावून सांगू तरी शकतो की आमचा एकच बॉस आहे पण तुझ्यासारखा ला राजकीय लावारिस हेही सांगू शकत नाही की तुझा नेमका खरा बॉस कोण म्हणून त्याच्या पहिलं शोध घे मग आमच्यावर टीका कर ठळ घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा